विकसित आणि बलशाली भारताच्या निर्मितीसाठी सर्वांचे योगदान आवश्यक, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस संचलन मैदानावर ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. विकसित व बलशाली भारताच्या निर्मितीसाठी प्रत्येक नागरिकाने आपले योगदान देण्याचं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केले. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य ध्वजारोहण सोहळ्यावेळी पोलीस संचलन मैदानावर ते बोलत होते. यामध्ये मुख्य ठळक मुद्दे: देशाला पुढे नेण्यासाठी सबका साथ सबका विकास या धोरणाखाली काम, मुख्यमंत्री सहायता निधीतून दुर्घटनाग्रस्त कुटुंबांना आर्थिक मदत वाटप, महिलांच्या सबलीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, कृषी क्षेत्रासाठी ॲग्रीस्टॅक योजना व पाणी संवर्धनाच्या उपाययोजना, विशेष सन्मान, विविध योजनात उल्लेखनीय कामगिरीसाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी व इतरांचे सत्कार, वीर पत्नींना निधींचे वाटप व शौर्य पुरस्कार प्रदान. कार्यक्रमास नागरिक, अधिकारी व विद्यार्थ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण देशभक्तिमय बनले. जिल्हा विकासाचे उपक्रम, शिक्षण, महिला सक्षमीकरण, आरोग्य व शेतीच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाच्या महत्वाकांक्षी योजना राबवण्यात येत असल्याची माहिती श्री महाजन यांनी दिली.
मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गेल्या तीन वर्षापूर्वी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य प्रमाणात साजरा केला. तेव्हापासून ते भारतीय स्वातंत्र्याचे शताब्दी वर्ष सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा हा पंचवीस वर्षाचा अमृतकाळ असणार आहे. या कालावधीत विकसित राष्ट्राचे स्वप्न आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पाहिले आहे. ही स्वप्नपूर्ती होऊन बलशाली, समृद्ध आणि सशक्त भारताची निर्मिती आणि सबका साथ सबका विकास करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे. शेतकरी हा आपल्या राज्याचा मुख्य कणा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.